तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेला जो ग्रामसेवक भरतीचा एक्झाममध्ये जो GK questions आलेले होते, म्हणजेच आपण पेपर या सुपर क्लासमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. कारण का तर जर आपला पेपर झाला असेल तर आपल्याला उत्तर पाहावयास मिळतील की करेक्ट कोणते आहेत, आणि जर आपला येणारा असेल तर आपल्याला हे माहिती होईल की जे पॅटर्न आहे, जे क्वेश्चन्स आहे ते कशा प्रकारचे विचारले जात आहेत. त्या कारणास्तव चला आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम आपल्याशी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल ना तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास ग्रामसेवक भरतीविषयी जेव्हाही अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि तुमच्यासाठी एवढ्या रात्री मी हा सुपर क्लास तयार करत आहे, त्या कारणास्तव काय करायचं आहे, एक सुपर क्लासला लाईक करून तुमच्यातर्फे जो मोटिवेशन आहे, प्रोत्साहन आहे मला दाखवायचं आहे. लगेच करून घ्या सुपर क्लासला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो पाहूया किंवा कव्हर करूया, जो की आहे भुईकोट किल्ला कोणत्या शतकामध्ये बांधण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. फक्त आणि फक्त किल्ला आपल्या लक्षात घ्यायचा आहे, जो की आहे भुईकोट, तर कोणत्या शतकात बांधण्यात आलेला आहे. ऑप्शनमध्ये आहेत 12व्या शतकात, 14व्या शतकात, 16व्या किंवा खाली एक आहे. तर ऑप्शन क्रमांक किती, 2 योग्य आहे. 14व्या शतकामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो कोणता, तर भुईकोट किल्ला हा बांधण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया या ठिकाणी दुसरा प्रश्न जो की आहे खरीप हंगामातील प्रमुख पीक आपल्याला जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी विचारलेलं आहे. खरीप हंगामातील जे प्रमुख आहे ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये तूर, सोयाबीन, मका किंवा या ठिकाणी दुसरं एक खाली दिलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो किती, 3 योग्य राहणार आहे. मका हे जे पीक आहे खरीप हंगामातील दिलेल्या पर्यायापैकी एक प्रमुख असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया तिसरा प्रश्न जो की आहे राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन या संस्थेची स्थापना जी आहे कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे किंवा झालेली आहे, कोणत्या संस्थेची, तर राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्थेची स्थापना 1980, 1976, 1941 किंवा 1977. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे या ठिकाणी. 1976 या ज्या वर्षी आहे कोणत्या, तर राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्थेची ही स्थापना करण्यात आलेली दिसून येते.
प्रश्न चौथा कव्हर करूया. पंचायत राजमध्ये महिला आरक्षण किती टक्के असते ते विचारलेलं आहे किंवा आहे ते सांगायचं आहे. पंचायत राजमध्ये महिला आरक्षण किती टक्के आहे? तर ऑप्शनमध्ये आहे 33%, 40%, 50% किंवा 20%. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. 50% जे आहे पंचायत राजमध्ये महिलांसाठी आरक्षण आहे. तसेच विद्यार्थ्यांनो त्यापूर्वी म्हणजेच 1992मध्ये विद्यार्थ्यांनो एक घटना दुरुस्ती झालेली होती. या घटना दुरुस्तीच्या पूर्वी किती होते? 33% होते. घटना दुरुस्ती जेव्हा झाली तेव्हा किती झाले? तर या ठिकाणी 50 हे करण्यात आलेले दिसून येते. कव्हर करूया पाचवा प्रश्न जो की आपल्यासमोर आहे. या ठिकाणी प्राप्तिकर कायद्याशी संबंधित असलेले कलम कोणते आहे ते विचारलेलं आहे. प्राप्तिकर कायद्याशी संबंधित कलम आपल्याला सांगायचं आहे. कलम 20, कलम 12A, कलम 10, कलम 17. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 2 योग्य राहणार आहे. कलम 12A हे जे कलम आहे प्राप्तिकर कायद्याशी एक संबंधित असलेले आपल्याला एक कलम दिसून येते. कव्हर करूया सहावा प्रश्न. बेरोजगारीचे प्रकार कोणते आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. बेरोजगारीचे प्रकार विचारलेले होते एक्झाममध्ये कालच्या, आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे की कोणते प्रकार आलेले होते, प्रकार तर चारच आहेत, कोणते आलेले होते ते आपल्याला माहीत नसल्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, एक यापैकी नसू शकतो. तर बेरोजगारी प्रकार घर्षण, चक्रीय, हंगामी किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 या ठिकाणी योग्य राहणार आहे. घर्षण, चक्रीय, घर्षण, चक्रीय, हंगामी हे सर्व जे आहे बेरोजगारीचे प्रकार असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. कव्हर करूया सातवा प्रश्न. ग्राम विकासाचे अग्रदूत कोणत्या गावाला म्हणतात? ग्राम विकासाचे अग्रदूत, चला सांगा आपल्याला उत्तर येत असेल तर. प्रश्न थोडासा अवघड वाटतो. ग्राम विकासाचे अग्रदूत या ठिकाणी राळेगण सिद्धी, कागल, पोखर्णी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 1 योग्य आहे. राळेगण सिद्धी या गावाला जे आहे कशाचे ग्राम विकासाचे अग्रदूत असे म्हटले जाते. हे जे गाव आहे विद्यार्थ्यांनो कोणाचे जन्मगाव आहे? तर या ठिकाणी अण्णा हजारे यांचे जन्मगाव असलेले आपल्याला दिसून येते. कोणते? राळेगण सिद्धी. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 8व्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे, माहितीचा अधिकार कोणत्या दिवसापासून लागू झालेला आहे? अंमलात आलेला विचारलेला आहे की कोणत्या दिवशीपासून लागू झालेला आहे विद्यार्थ्यांनो. 20 ऑक्टोबर 2005, 24 ऑक्टोबर 2005, 13 ऑक्टोबर 2005 किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 22 ऑक्टोबर 2005. तर ऑप्शन क्रमांक किती आपल्यासमोर या ठिकाणी योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो, आपण चला पाहूया. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य राहणार आहे. 13 ऑक्टोबर 2005. लक्षात घ्या, 13 ऑक्टोबर 2005 या रोजीपासून जे आहे माहितीचा अधिकार जो आहे तो लागू झालेला दिसून येतो.
कव्हर करूया नववा प्रश्न. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की खोडवा उपयोग कोणत्या पिकात करतात ते सांगायचं आहे. खोडवा उपयोग कोणत्या पिकामध्ये केला जात असतो? ऑप्शनमध्ये आहे मका, तूर, ऊस किंवा वरीलपैकी सर्वच पिकामध्ये. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहणार आहे. खोडवा जो आहे या ठिकाणी ऊस या पिकामध्ये हा उपयोगात आणला जात असतो. थोडासा अवघड प्रश्न वाटतो, कव्हर करूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी असेंद्रिय बुरशी नाशक कोणते आहे ते असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. या ठिकाणी पर्याय आपण घेतलेले नाहीत. तर असेंद्रिय बुरशीनाशक जे आहे विद्यार्थ्यांनो कोणते आहे आपल्यासमोर दिसून येते, तर निंबोळी अर्क हे जे आहे असेंद्रिय बुरशीनाशक असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षताचा कालावधी आपल्याला विचारलेला आहे. अध्यक्ष व उपअध्यक्षाचा जरी आपण म्हटलं तर चालेल विद्यार्थ्यांनो. तर ऑप्शनमध्ये आहेत 2.1 वर्ष म्हणजेच 2.5 वर्ष, 1.5 वर्ष किंवा 2.7 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 2.5 वर्ष म्हणजेच 2.5 वर्षाचा जो कालावधी असतो तो जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व उपअध्यक्षाचा कालावधी असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया दुसरा प्रश्न. धवल क्रांतीचे जनक कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते विचारलेलं आहे. आपल्याला फक्त क्रांती लक्षात घ्यायची आहे विचारलेली, ती आहे धवल क्रांती, या क्रांतीचे जनक. या ठिकाणी वर्गीस कुरियन, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 वर्गीस कुरियन यांना जे आहे धवल क्रांतीचे जनक असे म्हटले जात असते. तिसरा प्रश्न कव्हर करूया. अटल पेन्शन योजना कोणत्या वयोगटासाठी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. योजनेवर बरेच क्वेश्चन्स आलेले होते. तर अटल पेन्शन योजनेचे आहे जे वयोगट आहे कोणत्या वयोगटासाठी आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये 18 ते 20, 18 ते 40, 18 ते 50, 18 ते 60. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 18 ते 40 वर्ष वयोगटासाठी कोणती तर अटल पेन्शन ही योजना असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया चौथा प्रश्न जो की आहे या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान योजना कधी सुरू झालेली होती ते विचारलेलं आहे. एक्झॅक्ट हा क्वेश्चन्स होता की याच्या रिलेटेड होता तेवढा लक्षात आला नसल्या क्लिअरली कळालं नसल्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो क्वेश्चन्स आपण असा घेतलेला आहे, नमो शेतकरी महासन्मान योजना कधी सुरू झाली? ऑप्शनमध्ये 28 जुलै 2023, 28 मे 2023, 28 एप्रिल 2023 किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 28 जुलै 2023 या दिवशीपासून जे आहे नमो शेतकरी महासन्मान योजना जी आहे विद्यार्थ्यांना सुरू झालेली दिसून येते.
कव्हर करूया पाचवा प्रश्न, वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात ते विचारलेलं आहे. सांगायचं आहे, विज्ञानवरील क्वेश्चन्स आहे. वनस्पती नायट्रोजन कोणत्या स्वरूपात घेतात? नायट्रेट, नायट्रिक आम्ल, क्लोराईड किंवा ऑक्साईड. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. वनस्पती जे आहे नायट्रोजन नायट्रेट स्वरूपामध्ये घेताना दिसून येतात किंवा असतात. कव्हर करूया सहावा प्रश्न, जो की विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी दिसून येतो. खरीप हंगामातील पिके कोणती आहेत ते विचारलेलं आहे. खरीप हंगामातील पिके, आता या ठिकाणी प्रमुख पीक विचारलेलं होतं की असाच क्वेश्चन होता, ते क्लिअर न झाल्या कारणास्तव विद्यार्थ्यांना आपण घेतलेलं आहे की खरीप हंगामातील पिके कोणती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये आहे कापूस, मका, बाजरी, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, बाजरी तसेच मका तसेच कापूस ही सर्व खरीप हंगामातील पिके आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया सातवा प्रश्न, जो की आहे विद्यार्थ्यांनो, माहिती तंत्रज्ञान मोहिमेची अंमलबजावणी कधीपासून झालेली आहे ते विचारलेलं आहे. अंमलबजावणी विचारलेली आहे कशाची? माहिती तंत्रज्ञान मोहिमेची की जी अंमलबजावणी आहे ते विचारलेली आहे. 10 ऑक्टोबर 2000, 11 ऑक्टोबर 2000, 20 ऑक्टोबर 2000 किंवा 17 ऑक्टोबर 2000. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 17 ऑक्टोबर वर्ष 2000 या दिवसापासून जे आहे कशाची, तर माहिती तंत्रज्ञान जी अधिनियम आहे त्याची अंमलबजावणी झालेली दिसून येते. कव्हर करूया आठवा प्रश्न, या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत ते विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. आपण भारतातील म्हणले तरीही चालतील, पहिल्या महिला शिक्षिका कोण राहिलेल्या आहेत? सरोजिनी नायडू, विजयालक्ष्मी पंडित, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई. तर याचं सर्वांना उत्तर येत असेल सावित्रीबाई फुले यांनी जे आहे महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ह्या झालेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न जो की आपल्यासमोर दिसून येतो. या ठिकाणी मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्यावे ते विचारलेलं आहे. याचं उत्तर काय करायचं आहे, आपल्याला जर येत असेल कॉमेंट करून नक्की सांगायचं आहे, कारण ज्यांनाही उत्तर येत नाही विद्यार्थ्यांना तो काय करेल विद्यार्थी कॉमेंट सेक्शनला व्हिजिट करून आपण जर उत्तर दिलेले असेल तर आपले कॉमेंट जरूरच पाहिल आणि आपल्यालाही या ठिकाणी एक प्रोत्साहन देईल. चला, मातीची आर्द्रता राखण्यासाठी कोणते पीक घ्यावे हा प्रश्न आहे. आता सुप्रकाशला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक जर करसाल तर तुम्ही भावी अधिकारी होऊ शकता. आतापर्यंत हा सुपर क्लास पाहिला म्हणजे तुम्ही चिकाटीचे विद्यार्थी असू शकता. एक लाईक करायचा आहे. चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केले तर काय करायचं आहे, आपण सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि दुसरे कारण हे आहे जरुरी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करण्याचे की पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना आपल्या ग्रामसेवक या परीक्षेविषयी विद्यार्थ्यांनो, तर आपल्याला त्याची जी नोटिफिकेशन आहे त्वरित तुमच्या मोबाईलवर स्मार्टफोनवर मिळून जाईल जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. तर लगेच करून घ्यायचं आहे. मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.